आदिवासी खेड्यापाड्यात होळी सण मोठ्या उत्साहात साजरा. कळवण तालुक्यामधील शेपूपाडा येथे दिनांक 24 मार्च रोजी आदिवासी सांस्कृतिक व परंपरानुसार होळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. होळी हा सण दरवर्षी फाल्गुन या महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जात असतो. होळीच्या दिवशी आदिवासी लोक होळी पेटवून होळीची पूजा करतात. कामासाठी बाहेरगावी गेलेले आदिवासी लोक आपापल्या गावी परत येतात आणि एक दुसऱ्याच्या भेटीगाठी घेतात. होळीच्या 5 दिवसानंतर रंगपंचमी हा सण साजरा करतात. अशा प्रकारे आदिवासी लोक होळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात.
हा, नमस्कार सगळ्यांना. आज आदिवासी रूढी परंपरेप्रमाणे पूर्वापार चालत आलेला होळीचा सण आदिवासी भागामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज होळीनिमित्त गावाच्या बाहेर गेलेले, कामानिमित्त गेलेले, शिक्षणानिमित्त गेलेले विद्यार्थी असो किंवा गावातले तरुण असो, नोकरदार वर्ग असो, आज आदिवासी मोठा सण असल्यामुळं आज सगळे गावात आलेले आहे. हा आदिवासी परंपरेप्रमाणे चालत आलेला सण आहे. बऱ्याच कालावधीपासून याचं वेगवेगळ्या पद्धतीने हे करता एका साजरा केला जातो. याला वेगवेगळा रंग दिला जातो. पण हा सण मूळ आदिवासी सण आहे आणि या आदिवासी सणाला पूर्ण महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारतभर एकाच पद्धतीने आदिवासी जनजाती साजऱ्या करत असतात. या आदिवासीची कुलदैवत नंतर सगळ्यात मोठा सण असतो. त्याच्यामुळं या आदिवासी जनतेला हा सण 5 वर्ष 5 दिवस आजपासून रंगपंचमीपर्यंत मोठ्या उत्साहात साजरा करतो. याच्यात अबाल वृद्ध सगळं एकत्र येतात. सगळं एकमेकांना ते राग द्वेष सगळे विसरून आपल्या सर्व वाडवडील असो, नातेवाईक असो किंवा एखाद्याचं काही जरी हे असलं, वैर असलं तरी या दिवशी सर्व विसरून एकमेकांचे भेटीगाठी घेतात आणि हा सण मोठ्या उत्साहात 5 दिवस साजरा केला जातो. या सणासाठी सर्व जनतेला, सर्व यांच्या शेपूपाडा गावकऱ्यांच्या वतीने सर्व आपल्या आदिवासी जनतेला, सर्व महाराष्ट्रातील जनतेला, सर्व भारतभरातील जनतेला हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी.
हा, बोला तुम्ही होळी संदर्भात.
होळी आमचा हा परंपरेनुसार, आदिवासी धर्मानुसार हा दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो आणि या सणानिमित्ताने सगळे गावकरी, सगळे लहान थोर मंडळी हे एकत्र जमतात आणि या सणानिमित्तानं एकमेकाची देवाणघेवाण, विचाराची देवाणघेवाण होते आणि जे राग द्वेष हे बाजूला ठेवून आपण एकमेकांशी प्रेमाने, बंधुभावाने, एकमेकांशी आदरदातेने वागतो आणि हा सण आमच्या आदिवासी समाजामध्ये खूप महत्त्वाचा आहे. आम्ही 5 ते 7 दिवस या सणाचं खूप काही गाणे वगैरे गोष्टी या त्या रूढी परंपरेनुसार वागत असतो आणि या सणानिमित्ताने सगळ्या लोकांना माझ्या महाराष्ट्रभर हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचे जीवन उज्ज्वल व्हावं आणि सगळ्यांच्या कामना या होळीच्या निमित्ताने पूर्ण व्हावं ही एवढीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.